We provide wings of knowledge to fly in the world of success. बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव उत्कृष्ट अकॅडमी brilliant I I T and medical foundation academy, Jalgaon Jamod, district Buldhana. देश व जागतिक पातळीवर ब्रिलियंटचे नाव उंचवणारे मानकरी. वर्ग दहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. Admissions open for class eleventh science. वर्ग दहावीची परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे वर्ग अकरावी सायन्सचे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी विषयांचे शिकवणी वर्ग नियमित सुरू होत आहेत. नीट, जे डबल ई, सीईटीच्या वेगळ्या बॅचेस घेण्यात येतील. प्रत्येक विषयाची एकच बॅच घेण्यात येत असून त्यामध्ये फक्त टॉप थर्टी विद्यार्थ्यांनाच प्रवेश देण्यात येईल. तेव्हा निराशा टाळण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमची अकॅडमी गुणवत्तेसाठी संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकमेव आहे. प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक आहेत. क्लासेसचे ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, उत्कृष्ट निकालाची शंभर टक्के गॅरंटी, सुसज्ज लायब्ररी आणि क्लासरूम्स. प्रत्येक आठवड्यामध्ये प्रत्येक विषयाच्या unit test, revision test, prelim test. प्रत्येक महिन्यामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी पालकांची सभा. NEET, J double E, Mains and Advance, K V P Y special, N D A, BITSAT, M H T C E T coaching, seminars, quiz competition, guest lecture, educational tour. वर्ग पाचवीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचे वर्ग सहावीचे फाउंडेशन क्लासेस, वर्ग सहावीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांचे सातवीचे फाउंडेशन क्लासेस, वर्ग सातवीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांच्या आठवीचे फाउंडेशन क्लासेस नियमित सुरू आहेत. तेव्हा त्वरा करा, आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्राध्यापक प्रमोद कुमार आमले, M S C Chemistry, merit, P Ed, thirty years teaching experience. Contact number nine four double two nine two six two zero five, seven eight eight seven four two two zero zero five. आमचा पत्ता एटी वन हृदय, नियर जलाराम मंदिर, महेश नगर, जळगाव जामोद, डिस्ट्रिक्ट बुलढाणा.